तर मंडळी, आज आपल्याला जी वांगी मिरच्या लावायची होत्या ना, त्या बेडवरती आपल्याला कागद हातरायचं आहे, म्हणजे मल्चिंग पेपर. ते काही मल्चिंग पेपर मी घेतलं आहे आणि गीताकडे ते बांबूचे तुकडे आहेत, म्हणजे ते बारीक बारीक पट्ट्या पाडून ते आपल्याला त्या कागदावरती असं लावायला मातीत घुसवायसाठी.
बांबू आणि पाया आहे.
तर त्याला आणलं आहे. तर आपण आता पहिल्यांदा कागद टाकून घेऊया. हे बघा, या साईडला पण स्ट्रॉबेरी लावले आणि ह्या साईडला आपल्याला ह्या सगळ्या जे केले ते आपण वापर वंडे इथं, या वंड्याला कागद टाकायचे. इथे मिरची आणि वांगी लावायची आहेत आपल्याला. त्यासाठी सुरुवातीला भिजवलं आहे, ठिबक हातरलं आहे आणि ठिबक नाही हे पूर्ण भिजवून घेतले. आणि इथं हा कागद हातरायचा. सुरुवातीला आपण त्या बांबू आणले ते त्याच्या पट्ट्या काढून घेऊया, बारीक बारीक ते लावायसाठी पिना काढून घेऊया. तर आपण बांबूचे जे बांबू आहेत अशा घरनं कट करून आणले ते, त्याच्या आपण पट्ट्या पाडायच्या. आता ही पिन आहे, हे दोन ठिकाणी बँड करायची, एक दोन अशी करायची आणि अशी त्या कागदामाची बेडमध्ये रवायची. तर बघा ह्या एका पेरापासून आपल्या 130 काड्या निघाल्या. बघा 130 असं वाटत नाही, पण 130 काड्या ह्याच्यापासून निघाल्या एका पेरापासून. तर आपल्याला काड्या काढल्या आहे. आता आपण कागद हातरून घेऊया या बेडवरती. तर बघा आपण हा कागद आणला आहे. बघा ह्याच्यात 30 केले मार्किंग, म्हणजे 30 मायक्रॉनचा आहे. ती साईज, ती थिकनेस 30 मायक्रॉनचा कागद आहे हा. आणि 3 फुटी हा कागद आपण टाकलो ना बरोबर इथपर्यंत येणार होतो, म्हणजे ह्याच्यापर्यंत. त्याची लांबी 400 मीटर असते आणि रुंदीला 3 फूट आहे. वरच्या बाजूला ब्लॅक असतो आणि खालच्या बाजू आतल्या बाजूला पांढरा असतो. पांढरी बाजू वर करायची आणि काळी बाजू खालच्या बाजूला करायची.
काय हो, कसं हातरायचा दाखवा मला तो.
सुरुवातीला असं करायचं, हा मल्चिंग पेपर आहे. हा हातराचा म्हटलं तर कमीत कमी 3 लोक लागतात. म्हणजे हा बेड एक जण इथं उभा राहायला, दोघं जण तिकडे घेऊन पिना मारता यायला, त्यासाठी तिघं जण लागतात कमीत कमी. पण आम्ही आता दोघंच आहे, आता दोघं जण मिळून टाकला कागद. सकाळीला पाणी सोडलेलं त्यामुळे पूर्ण आपलं वावर भिजून झालं पूर्ण. म्हणजे आपण जे पिना मारणार ते आतमध्ये रवल्या पाहिजे त्यासाठी. आता याला मी पिना मारतो सुरुवातीला ह्या कोपऱ्यात. आपण हा जो पेपर टाकतो त्याच्यामुळे आपल्याला फायदा होतो. हे फायदे म्हणजे म्हणायला गेले तर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूर्ण गवत बेडवरती गवत उगवत नाही, कागद झाकल्यामुळे गवत पूर्ण आतल्यात कुचमून जातं, ते मरतं. आणि दुसरं म्हणजे पाणी कमी लागतं आपल्याला, म्हणजे शेताला पाणी कमीत कमी पाणी लागतं, कारण पाणी धुपत नाही, पाणी ऊन वाळत नाही, त्यासाठी कमी पाणी लागतं. आणि आपलं पीक बाजूला जे गवत येत नाही, गवत न आल्यामुळं जे आपण टाकलेलं शेणखत वगैरे काय असतं सर्व फक्त झाडालाच मिळतं, त्यामुळे झाड आपलं चांगलं तयार होतं. त्यासाठी ह्याचे लय फायदे आहेत. ही बाजू आपण पॅक केले. आता कागद घ्यायचं तिकडे जायचं. असं का ना? बस. तर बघा पुढे 1 2 3 5-6 फूट जागा असं शिल्लक ठेवायची साईडची, आणि इथं पेपर कट करायचा आणि त्याला ताणून घ्यायचा. ब्लेड घेतले आपण, त्याला कट केला आहे. आता हे पेपरला असं थोडं गुंडाळायचं पायपाला, ह्याला वडायचा. आता जर भूमी वडला तर तिकडचं निसटून जाईल, यासाठी गीताला तिकडे उभी करायचा, उभी करा तिकडे. तर पक्षाचा मस्त आवाज होते ना. आता गीताला इथं उभी करायची, उभी राहायचं. हे दोन्ही कोपऱ्या जरासं पाहिजे, थोडं थोडं पाहिजे.
असं.
ह्या कोपऱ्यात थोडासा आणि त्या कोपऱ्यात व्हायचं थोडं थोडंसं. हां बस, ओके. तेव्हा गीताला त्याची उभी केल्या. आता मी त्यासाठी ना ओढणार, ओढतो. हा कागद ताणतो आपलं पाय तसा.
आता याला पिना मारायची. तर बघा अशा प्रकारे इथं पॅक केले ही बाजू, बघा पूर्ण लाईन कशी केली. ज्यावेळेस पेपर टाकतो त्यावेळेस जरा जास्त करून ऊन असेल ना त्यावेळेस पेपर टाकायचा, त्यामुळे जरा पेपर ताणतून चांगला बसतो. आता गीता आणि मी दोघं दोन्ही बाजूने पिना मारत मारत येणार.
हे भारी दिसते ना.
मस्त बरोबर ना.
येऊ का? थांबा ना, दुसरं काढू ना.
तर बघा अशा प्रकारे आपला कागद टाकून झाला एक. जेवढे आपले 15 बेड आहे तिकडं पूर्ण याला 15 बेड आहे, त्या 15 बेडला असा कागद हातरायचा. हे कसं आपण हे अशा प्रकारे कागद हातरला आहे, 10 बेडला हातरला आहे, पुढं 5 बेड बाकी आहेत. आता याला कटिंग करायचं. बघा ब्लेडचं पान आहे, ते आपल्याला तोडूया. हे 2 भाग केले, एक भाग घेतला. तर या ब्लेडनं ना हो काही इथं ठिबक, एक फुटावर एक फुटावर ठिबक आहे, हे बघा इथे ठिबक आहे, या ठिकाणी असं फाडायचं. बघा हे ठिबक संचर, इथे पाणी पडतं, हे ठिबक आहे असं एक आड एक, इथे एक ठिबक आहे तर 2 नंबरला, तसं तसं अंतरावर अंतरावर फाडायचं, बरोबर 2 फुटावर असं गोल गोल पाडायचं. तर इथं ठिबक आहे, इथं 2 नंबर असं फाडत फाडत. आता आपण वाफ्यामध्ये जे हे केलं आहे कागद हातरला आहे आणि आपण 2-2 फुटावरती आपण कागद कट केला आहे, कारण की जे वांगी आणि मिरच्या आपण लावतो त्याच्यामध्ये कमीत कमी 2-2.5 फुटाचं अंतर असावं, त्यासाठी आपण 2-2 फुटावरती कट केलं आहे. 3 फूट कट केलं तर भरपूर लांब होते, त्यासाठी आपण 2 फूट केले. आणि 2 फूट का करायचं, कारण की ती झाडं ज्यावेळेस उंच होतं असताना छोटं रोपटं असतं, पण ज्यावेळेस ते मोठं होतं त्यावेळेस असं पूर्ण पसरतं, त्यामुळे त्यामध्ये काहीतरी अंतर असावं, त्यामध्ये हवा खेळती राहावी, त्यामुळे वांगी वगैरे आपले चांगले देतात. त्यामुळे दोघांच्या मध्ये 3 फुटाचं अंतर आहे आणि असं 2 फुटाचं अंतर आहे.
बघा इथे बघ सिंचर, याच्यामधून पाणी पडतं, टिप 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 असं पाणी येतं. आता हे 1 फूट आहे आणि हे बघ 2 फूट, मग 2 फुट असं कट करायचं, 1 2 फूट. फक्त कट करताना बरोबर कट करायचं, कारण ह्या ब्लेडला धार जास्त असते, आपल्या पाईपाला लागू नये, पाईप तुटणार नाही, पाईप कापले जाऊ नये, त्यासाठी जरा असं थोडंसं ट्रिक करायचं आणि त्याला वरती उचलायचं, मग त्याला राऊंड मारायचं असं. कारण की आपण डायरेक्ट कापायला गेलो ना तर आपली पाईपसुद्धा कट होऊ शकते. आपल्या शेताच्या बाजूला इथं खाली इराचा ओढा आहे, त्या ओढ्याला मस्त पाणी येतं, झऱ्याचं पाणी गार. ते आपण जार घेतलं आहे, हे का जार आहे, ह्याच्यामध्ये पाणी घेऊन येऊया. मस्त थंडगार पाणी, वातावरण भारी, सगळं वाहतं पाणी एकदम स्वच्छ आहे, एकदम क्लीन. आता ते पाणी भरून घेऊया. कसं खाली वाहते बघ. पाणी आणले आता. गीता मस्त बसले बांबूसमध्ये, पायरीवर बसले. पाणी प्यायचं ना?
हो.
ठीक आहे, थंडगार पाणी.
करा बंद.
कसं आहे काय रे ना, मस्त
हम्म.
झऱ्याच आहे. आता गीता आणि मी दोघं सुद्धा कटिंग करणार आहे. बघतो, सांगतो कसं करायचं.
ते ट्यूबच आहे, इथं काढायचं.
इथे दिसतंय ना तिथे? इथे तर कसं करणार, थोडंसं कट मारायचं जरासं आणि वरती घ्यायचं.
इथं काढायचं.
हां, वरती उचलून घे, आणि त्याला गोल कर, नीट करायचं गोल
नाही करायचं.
असं जर करायचं, गोल करायचं. हे काढायचं, 1 फूट आहे, 2 फूट इथे असं उभं रेष मारा इकडे बाजूला, पाईपाच्या अलीकडे, आणि हे असं गोल करायचं. तर उभं 2 नंबर वरती,
किती मारू?
हां बस. आता वरती उभं गोल करायचं, नीट लागायचं त्याला, नीट गोल व्हायचं असं नंतर बरोबर हे डायरेक्ट कट करा.
नॅचरल कापतो मी इथं मार त्याचा हळूहळू घे, इकडे जरा फाटलं नाही पाहिजे. तुला गाठ्या बघून. 5ची बस आली, आलवडी ST. कापताना जपून कापायचं, चुकून असं हात वगैरे कापू शकतो, ब्लेड असं चुकून कापू शकतं, त्यामुळे जरा जपून करायचं. हे काय मला चुकून लागलं. हे बघा बरं मिरच्याची आणि ही वांग्याची रोप आहेत, पांढरी वांगी आणि ज्या मिरची रोप आहे ती लांबडी आणि नॉर्मल तिकडे असते ना ती मीडियम तिकडे अशी रोप आणले ते. आता आपण ही लावून घेऊया. बघा असं रोप आहे, हे वांग्याचं रोप बघा, पांढरं वांग म्हणजे पन्ना, ह्याचं नाव आहे पन्ना. हे आपल्याला लावायचं आहे या पूर्ण वावरामध्ये. ह्या साईडनं वांगी लावायची आणि पलीकडच्या बाजूने मिरच्या लावायच्या. 2-2 फुटाचं आपलं अंतर आहे. तर सुरुवातीला बघा ही गांडूळ खाते. आता आपण जिथे होल पाडलाय असा खड्डा करायचा, हा असा खड्डा केलाय, ह्याच्यामध्ये गांडूळ खत टाकायचं असं, आणि त्यावर त्याचं रोप लावायचं. रोप राहिलं मस्त. अशा पद्धतीने पूर्ण आपली वांग्याची आणि मिरची लागण करून घ्यायची आपण. किती मस्त मुळे फुटले ते बघा. हे मस्त नर्सरीमध्ये चांगले क्वालिटीचे रोप आणलेत आपण.
केवढं टाकायचं एवढं?
काय थोडा अजून टाकलं
टाकू.
रोपावर येते.
मस्त आहे बेड मोमोज.
हम्म.
इकडे बघा.
पाणी त्यांना पण पाणी सोडा.
ही पांढरी वांगी आहेत. पांढरी म्हणजे हिरवं पांढरं असं मिक्स असतं, म्हणजे हिरवं वांगं. आपण ही लावली ते कारण की आपल्या इकडच्या भागातील लोकांना ही वांगी लय आवडते, त्यासाठी ही वांगी लावली ते आपण. हे बघा, या साईडला वांगी लावते पूर्ण 8 बेड वांगी आणि 7 बेडला मिरच्या आहेत. ही मिरची बघा. या साईडने इकडे मिरच्या आहेत आणि इथनं इकडे वांगी, वांगीचं छोटं रोप. तर मंडळी, तुम्हाला मल्चिंग पेपरवरती वांगी आणि मिरची लागवडचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा, त्यामुळे जास्तीत लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. धन्यवाद.